गाईज, कशात तुम्ही? माय न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे खिडकाली मैदान आणि मी चाललो आहे तिथं मैदानात आणि आपला शंकरडॉन चालला आहे आणि शंकरडॉनची शर्यत आहे जमली आहे. अं, कुठला बैल आहे? हां, पक्षा, पक्षा नावाचा आहे तो बैल आहे, त्याशी शर्यत आहे. आणि आपल्याला पैरा कोण आहे ते पण दाखवू, फाटी पण दाखवू, सगळा दाखवू तुम्हाला. तुम्ही पूर्ण कंटिन्यू ब्लॉगमध्ये मजा येणार आहे. बघा पुढं जाऊन भेटू नेक्स्ट नंतरला. चला, आता आम्ही शर्तीला चालले आहे ना, पाऊस आले आता. अड्ड्यात काय आहे बघू आपण, अड्ड्यात पण पाऊस पडलाय का बघू. आणि शंकरडॉनची शर्यत जमलेली आहे, तर जमूनच चाललोय आता आम्ही, पक्षासोबत जमलेली आहे. आणि एक बैल सांगून होणार आहे शर्यत आणि बाराच्या आत होणार आहे, म्हणून आम्ही लय धावत चाललोय. धावत जाऊ आणि पळत येऊ आणि फुल शर्यत जितूनच येणार आहे. हे बघा आपला सोन्याबाई, सोन्याबाईचा टी शर्ट आहे, पण आपला सोन्याबाई जरा क्विकला आहे. आणि आपला बाजीबाई पण दाखव रे. हे बघा बाजीबाई. चला आता आपण गोठ्यावरती जाऊन भेटू. हे बघा चॉकलेट, हे बघा इथं चॉकलेटला बनला. आता आतमध्ये शंकरडॉन बाजी, शंकरडॉन बघा कसा दिसतोय. आता आम्ही अर्ध्या रस्त्यात आलेलो आहे आणि इथं आम्हाला जो तो बोलतोय लय भारी दिसतोय बाई आणि कुठं चाललाय हे ते विचारतोय. आणि दोन टेम्पोले आले आता, ते पण बोलत होते कुठं चाललंय कुठं चाललंय, तर त्यांना सांगितलं शर्तींना चाललंय. लय भारी सजवलंय बोलतोय. ते बघा शंकरडॉन आपला, पण बिचाऱ्याचा पाय दुखतोय तर बघा तिथे पाय दुखतोय दादा, म्हणून जरा ना शंकर जिंकशील ना बोल. गाई स्वप्नील भाई काहीतरी बोलतोय आपल्या.
काय नाही काय, आता पोहोचलो आता एक दोन मिनिटामध्ये आता आम्ही पोहोचू मैदानावरती. बघा आला मैदान आला जवळच ना.
रस्त्यात आहे आम्ही आता, पोचू लवकरच,
तर गेल्या गेल्या बैल फाटी दाखवायची का नाही काय माहिती. आता पुढचं नियोजन तुम्हाला भावेश पाटील या चॅनलवरती दिसत.
दाखवायला लागेल.
भावेश पाटीलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. काय नाही, बस एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
हे बघा
फाटी बघा, फाटी जाम भारी आहे. पावसाचं वरती
तर तुम्हाला नंतरला आता पूर्ण माती बीती दाखवू तुम्हाला तिथं जाऊन. चला भेटू नंतरला. इथं बघा शक बघू शकतात तुम्ही आपल्या शंकरला उतरवायला घेतलंय. तर बघा उतरला आता कसा दिस
बाय.
राणा गाईज शिलचा. इथं दोस्ती ग्रुप पबजी आहे बघा, पबजी चाललाय खालती, शर्यत जमले. आणि इथं मैक्या सांगतोय मला.
ते का
<laughs> गाईज इथं मल्हार बारा तेरा आणि तो दावडीचा शंभू आहे बघा तिकडं, तो दावडीचा शंभू आणि बारा तेरा मल्हार शर्तीसाठी सज्ज.
सुंदर घडी निघाली बघा मैदानात पडण्यासाठी सज्ज. अरुण शेठ नाना शेठ बघा एमआयडीसी गुरोटकर मुंबईकरांचा छोटा रस्ता.
दुसऱ्या शर्तीला सज्ज आपला शंकर डॉन. आणि आता टिटवी पाहिजे आहे, कोणाला सांगितलं नाही. आणि इथं बघू शकतात चाललेलं आहे डॉन टिटवी. गाईज पब्लिक बघा. चिन्याबाई आपला चिन्याबाई पण आलेला आहे, बोललेला तसा केला त्यांनी. आणि इथं बघू शकतात टिटवी आपल्याला पैरा. हे बघा काहीतरी बोलतोय चिन्याबाई.
मी जे बोलतो ते मी करूनच दाखवतो.
हां तर गाईज आता टिटवी पण पळणारी आहे, आपला शंकर पण पळणार आहे. मोठी शर्यत आहे. मयूर पण.
ना ना आता समोरचा काढ ना.
आम्ही सुट्टीवरती आलोय. इथं बघू शकतात एक शिंगीत चंदर आहे आणि तिकडं अंजीर आहे. आणि आम्ही सुट्टीवरती आलोय. शंकर तिकडं आहे, तर बघा शंकर आणि टिटवी. तर बघा आता मैक्या बोलतोय होईल शर्यत चल. तर आता आपण चाललोय, बघू चला. Fire fire on fire. आणि एलकुंडे भिवंडीचा नखऱ्या कोण
सुटला बाहेर, सुटला.
सांगितलेला चंदर होय. हे बघा चंदर ऑन फायर. हे बघा निकाल घेतला. बघा आता निकाल कुठल्या साईडला लागतो आणि चंदरच्याच साईडला निकाल लागलेला आहे. शंकरची शर्यत आहे. शंकर तर गाईज आता दुसरी शर्यत अं, सुद्धाच झाली आणि शंकरडॉन थांबायला कुठे गेलता माहिती का? अं, पूर्ण गावात गेलता आणि तिथे जाऊन थांबलेला तो. अं, आपला स्वप्नील बाई गेलता त्याला पकडायला, तिथपर्यंत धावत निघलेला तो सुट्टीपासून. आणि ह्यो चिन्या बाई पण होता आपल्यासोबत. तर बघा कुठं बसला याला जरा मारा बिरा घरा जाऊन, नजर चिन्याची मम्मी बघत असेल तर लईच मारायला आहे. बघा कुठं बसले वरती यज्ञेश गायकवाड सोबत.
यज्ञेश गायकवाड, यज्ञेश गायकवाड सस्त्या ब्लॉगरला हाय करा.
बाई गाई जे बघा, यो मला स्वस्त ब्लॉगर बोलते, याला सांगा जरा, नाही तर याला चापटू बिपटू आपण, सांगा याला. तर काहीच कसा वाटला माझा ब्लॉग? चांगलाच वाटला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असे ब्लॉग पाहिजे असतील तर कमेंटमध्ये सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye.